आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ निघालेल्या या मोर्चात सहभागी झालेले सर्व समाजाचे सर्व समाज बांधव, मान्यवर बंधू आणि भगिनींनो, दोन दिवसांपूर्वी अत्यंत वाईट आणि तालुक्याला लाजवणारी एक घटना घडली आणि त्यामध्ये राघोजी भांगरेंचं जे मूळ गाव होतं त्या देवगाव येथे पुतळ्याची विटंबना केली. खरं तर हे धाडस कसं होतं? ही जी काम करणारी माणसं आहेत कोण, ही तालुक्यातली जे त्यांना माहित नाही का? हा राघोजी भांगरेचा पुतळा कुणी उभारला, का उभारला, कशासाठी उभारला? स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे साहेबांनी तळागाळात जाऊन, गावागावात जाऊन एक एक रुपया जमवून या ठिकाणी पुतळा उभा केला, जागा खरेदी केली, सुंदर असा पुतळा उभा केला. सर्वच जण आपण असतील, पिचड साहेब होते, भांगरे साहेब होते, वैभवराव आहेत, दिलीपराव आहेत, अमितदादा आहेत, आपण सर्वच जण नऊ ऑगस्टला जेव्हा क्रांती दिन असतो त्यावेळेला त्या ठिकाणी जाऊन नतमस्तक होत असतो. त्यावेळेला पुतळे आपण कशासाठी उभारतो? पुतळ्यांच्या माध्यमातून त्यांचा इतिहास आपण वाचला पाहिजे, त्यांचा इतिहास, त्यांनी केलेलं कार्य आपण समोर आणलं पाहिजे. आणि राघोजी भांगरेंनी या भागामध्ये इंग्रजांना सळो की पळो करून ठेवलं, त्यांनी सावकारशाहीचा नायनाट केला. तेव्हा काय फक्त आदिवासी बांधव होते का? आम्ही सगळं सर्व समाज बांधव सुद्धा या ठिकाणी होते. म्हणून फक्त राघोजी भांगरे हे आदिवासी समाजाचं दैवत नसून आम्हा सर्वांचं सुद्धा ते दैवत आहे. परंतु आता एक नवीन फॅड आलं ठेकेदाराचं. भाऊ समजून घेतलं पाहिजे, या मागे मोठं अर्थकारण आहे. कोणतंही काम बनत असताना त्याचं इस्टिमेट बनतं, अंदाजपत्रक बनतं आणि त्या अंदाजपत्रकामध्ये ते काम दिलेलं असतं, त्या पद्धतीने ठेकेदाराने ते काम करायचं असतं. मग जर पीडब्ल्यूडीचे अधिकारी सांगतात की इस्टिमेटला ते काम नव्हतं, खरं तर त्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी हा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता की हा पुतळा या ठेकेदाराने अनाधिकारी पाडला. परंतु कुणाचा तरी प्रेशर आहे. हा कोणी तुम्ही जे म्हणताय ना आका बिका, हा कोण आहे सगळ्यांना माहिती आहे. कुणाचा प्रेशर आहे त्याच्यावर? का पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला नाही? माझी या निमित्तानं मागणी आहे की त्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल करा. त्याची जबाबदारी आहे, तो जेई म्हणून त्याच्या कामावर पाहिजे. परंतु तालुक्यात नवीन सब कॉन्ट्रॅक्टर तयार झाले, ज्याला मिलीमीटर कळत नाही, ज्याला स्क्वेअर फूट कळत नाही. आमच्या राजूर गावच्या स्मशानभूमीचं काम आठ महिन्यापासून चालू आहे, खड्डे उकरून ठेवले. हाच पांडे नावाचा ठेकेदार होता. त्या ठिकाणी ग्रीट मध्ये वाल बांधली जात होती. मी गेलो आणि ते काम बंद केलं. मला चुकीचं काम आहे, करू नको. तो पांडेही नव्हता त्या ठिकाणी, त्यांनी आणखी नेमलेला दुसरा एक माणूस होता. म्हणलं भाऊ हे किती ग्रेडचं सिमेंट आहे? तो म्हणे वीस ग्रेडचं. अशी माणसं जेव्हा काम करायला लागतात तेव्हा ती कामं खरंच चांगल्या दर्जाची होणार आहे. आणि कामांसाठी विकास निधी दिला जातो, तो काय कोणाच्या घरातून दिला जात नाही.
तो तुम्ही आम्ही सर्वजण टूथपेस्ट पासून तर रोज वापरणाऱ्या वस्तूवर जो टॅक्स भरतो त्या तो टॅक्स समाज सरकार गोळा करतं आणि त्यातून विकास कामं केले जातात. विकास कामं चांगली झाली पाहिजे का नाही? विकास कामाच्या कुणी आड येणार नाही. पोलीस बांधव आमचे म्हणतात की पोलीस बांधवांनी यांनी चुकीचा गुन्हा दाखल केला, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. पोलीस बांधव काय काल परवा पोलीस झाले का? त्यांना एक आचारसंहिता असते, त्यांना एक परीक्षा असते, ती परीक्षा देऊन पोलीस होत असतात, पी आय होत असतात, ए पी आय होत असतात. कोणता गुन्हा दाखल करायचा हे त्यांना माहित असतं. आणि म्हणून पोलीस बांधवांनी त्यांना जो योग्य वाटला, त्यांनी जो परिस्थिती ज्यांनी पुरावा सापडला त्या आधारे तो गुन्हा दाखल केलेला आहे. खरं तर पोपटनी सांगितलं, हा वाळे नावाचा एक माणूस तयार झाला, हा अत्यंत लबाड चोर भामटा, ज्यानं राजूरमध्ये शेतकऱ्यांच्या मोटारी चोरण्याचं काम केलं, पाईप चोरण्याचं काम केलं. माझा सुद्धा पाईप यांनी चोरला होता. मी याला पोलीस स्टेशनला आणला. पोलीस स्टेशनला आम्ही दहा बारा लोक होतो. त्याला सांगितलं, म्हणलं साहेब तुम्ही हा संशयित माणूस याला पकडून आणा. त्याला इथं आणला, तो आला बायकोला घेऊन, म्हणजे साहेब मी नाही, माझ्या बायकोने नेला. असं शंभर मीटरचा डोंगळा पाईप एखादी बाई माणूस नेऊ शकते का? चार माणसं नेऊ शकत नाही. यांनी तो पाईप नेलेला होता, चोरला होता. त्याच दरम्यान काही लोक आले, म्हणे आमच्या मोटारीच्या वायरी चोरी गेल्या, कॉपरच्या वायरी चोरी गेल्या, दीड दोन लाख रुपयाच्या वायरी चोरी गेल्या. मी म्हणलं साहेब याला धरून आणा एकदा. त्याला धरून आणलं, इथं सीसीटीव्ही चालू होते, तिथं उभा केला आणि त्यांनी सांगितलं मी ऐंशी टक्के चोरांपर्यंत साहेब पोहोचलेलो आहे, जरा मला संधी द्या. मी म्हणलं साहेब याला जेलमध्ये घाला, हा लगेच शंभर टक्के कबूल होईल आणि कोणी कोणी वायरी चोरल्या. हा वाळे नवले ठेकेदाराचं फक्त नाव केलं जातं. या वाळ्याने टेंडर त्याच्या नावावर घेतले, सात आठ कामं चालू आहे. चुकीचं काम करायचं, अधिकाऱ्यांवर प्रेशर, पोलीस आज बोलत नाही, पीडब्ल्यूडी वाले बोलत नाही, फॉरेस्ट वाले बोलत नाही. का? राजूरच्या स्मशानभूमीचं काम होत असताना कुणी झाडं तोडली, कुणी परवानगी दिली? झाडं नावं लावायचं तुम्ही नाटक करायचं आणि जुनी पन्नास पन्नास वर्षाची झाडं तोडायची, कुणी परवानगी दिली? किती झाडांची गर्दी होती तिथं, कॉलेजकडे जाणारा रस्ता दिसत नव्हता. ही सगळी झाडं तोडण्यात आली कुणाच्या आशीर्वादानं? हा कोल्हारगुटी हायवे झाला, या रस्त्याला अनेक झाडं होती, वडाची वाडी म्हणायचे. तुम्ही पाहिलं असेल, मोठी मोठी शंभर शंभर वर्ष जुनी झाडं होती. झाडांचे ना झाडं लावायचं नाटक करणाऱ्यांनो ग्रामपंचायत मधून पैसे काढायचे. आम्ही माहितीच्या अधिकारात घेत माहिती घेतली, पंच्याहत्तर हजार रुपये वृक्ष संवर्धनासाठी काढले.
आम्ही दादा राजूरमध्ये एक काम केलं बघा, ठेकेदाराची आणि अधिकाऱ्यांची संगनमत किंवा प्रेशर आहे. राजूरमध्ये दाखवलं चंदन वा चंदन नगर वॉल कंपाऊंडसाठी दोन लाख रुपये. तुम्ही माझ्याबरोबर चला, आजही राजूरमध्ये चंदन नगरमध्ये कुठंच वॉल कंपाऊंड झालं नाही, परंतु दोन दोन लाख रुपये काढले. हे सगळे अधिकारी याला सगळे खऱ्या खऱ्या अर्थानं जबाबदार आहे. अधिकारी मनमानी करतायत, अधिकारी कोणाचं ऐकायला तयार नाही. अरे आमच्या राजूरचे लोक वैतागून गेले, आठ आठ दिवस प्यायला पाणी नाही. तिथं काय तुम्हाला सुशोभीकरण जमा नका, तुमच्या काही मोटारी येई नका, पैसे नाही का तुमच्याकडं? दिले ना गावाने तुमच्या ताब्यात, ग्रामपंचायत ताब्यात दिली, सत्ता ताब्यात दिली, परंतु आमच्या राजूरकरांची काय हाल आहे? आमच्या पोलीस बांधवांना पाणी नसतं, ते म्हणतात भाऊ बंदोबस्ताला जायचं का इकडे पाण्याकडे पाहायचं. अशी जी सगळी परिस्थिती आहे. पैसे सत्ता येईल जाईल, परंतु माणसाने सत्ता ही लोकांची सेवा करण्यासाठी असती, माज करण्यासाठी नसतो. कुणी म्हणायचं का आमच्यावर अॅट्रॉसिटी केली, अॅट्रॉसिटी कायदा हा कसा आहे, तो कुठे लागू करावा हे पोलीस बांधवांना तुमच्या माझ्यापेक्षा जास्त कळतं. म्हणून इथं सगळा समाज गुन्ह्या गोविंदाने नांदतो, सगळी लोक एका एकोप्याने नांदतात, कुणी कधी जातीवाद केला नाही, भविष्यातही केला जाणार नाही. म्हणून आपण या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत. परंतु या अधिकाऱ्यांवर सुद्धा पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी तिथं ते का थांबले नाही, त्यांना का थांबू दिलं नाही? आणि सगळ्यात सोपी गोष्ट तुम्हाला मी सांगतो, जर यांना पकडायचंच आहे ना, फक्त या पांडेचे आणि त्या नवलेचे दोघांचे मोबाईल ताब्यात घ्या, यांचा पोलीस बांधवांनी सीडीआर रिपोर्ट काढा. पंधरा दिवसात यांनी कोणा कोणाचे यांना फोन आले आणि कुणी तो पुतळा काढायला लावला, दहा मिनिटात सगळे सगळं हातात येईल. कशाला मोर्चा काढावा लागेल, कशाला जातीवाद करायचं, यांचं नाटक समजून घ्यावं लागेल. आम्हाला अजिबात हौस नाही, परंतु आमचा पुतळा म्हणजे आमची अस्मिता आहे. एखाद्या मंदिरावर जेव्हा कळस बसवला जातो, आम्ही आमच्या समाजात सगळ्या भावना आहेत की आम्ही गावोगाव जातो, गल्ली बोळात जाऊन एक एक दोन दोन रुपये त्या कळसासाठी मागत असतो. त्या भावना आमच्या त्या पुतळ्यामध्ये आहे, त्या राघोजी भांगरेंच्या पुतळ्यामध्ये आहे. आणि म्हणून तो पुतळा अत्यंत महत्वाचा आहे. पुतळा भारी टाकला म्हणजे विचार बदलले का? तुम्हाला सुशोभीकरण करायचं होतं तर त्या ठिकाणी चांगलं म्युझियम बनवा. राघोजी भांगरेंच्या शौर्यगाथा लिहा, परंतु आमच्या डोक्यात पैसा, कामातून सत्ता, पैशातून सत्ता आणि मग मुजोरगिरी. अरे हा कोण वाळे, या वाळेचा बंदोबस्त साहेब तुम्ही लगेच केला नाही, याला गावात फिरू दिलं जाणार नाही. याच्या विरुद्ध अनेक तक्रारी आहे. अधिकाऱ्यांना दमबाजी करतो, अनेक अधिकारी सांगता हा जिल्हा परिषदच्या शाळेत जातो, जिल्हा परिषदच्या शाळेत जाऊन नाटक करतो. राजूरला अडीच कोटी रुपयाची जिल्हा परिषदेची शाळा बांधली म्हणे, त्या ठिकाणी जाऊन आजही पहा आमच्या किती भारी इस्टिमेट बनवलं भाऊ. एवढ्या मोठ्या शाळेत तीनशे साडेतीनशे मुलं शिकतात, शौचालय बांधलं नाही बहादरांनी.
दोन दोन लाख रुपयाचे इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड दिले, त्याला लाईटच दिलेली नाही सहा सहा महिने. म्हणजे फक्त पैसा घ्यायचा, त्याच्यातून कामातून कमिशन मिळवायचं आणि माज करायचा, ही पद्धत यापुढे चालू देणार नाही, चालू देणार नाही. त्यासाठी पुन्हा एकदा बांधवांनो नीट आपल्याला समजून घ्यावं लागेल. जे जे गावात विकास काम चालू आहे त्या कामाचा इस्टिमेट पहा, कुणालाही जाऊन समजून घ्या. मुळात आता जे ठेकेदार नेमलेत ना, ती सगळी पिलावळ तयार केली. ज्याला काही कळत नाही त्याला ठेका द्यायचा, मग त्याला पैसे मिळाले का तो फुरफुर करतो, जय हिंद, कोणाच्या मागे उठला का चालला जय हिंद. ही पद्धत जरा बंद करा. ठेकेदारांना माझी विनंती आहे, तुमच्या नावाचं जे जे लायसन असेल त्या लायसन धारकांनीच कामं करा. कामं चांगली झाली पाहिजे. आमचा कष्टाचा एक एक रुपया आम्ही सरकारला टॅक्स देतो तेव्हा त्यातून कामं होतात. म्हणून या पुढच्या काळामध्ये जर कुणी आमच्या अस्मितेला हात घालणार असेल तर त्याला आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.